जिल्हा रुग्णालयाच्या समोर असलेल्या मनपाच्या जागेवर महानगरपालिकेचे शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये 60 दुकानांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अंदाजपत्रक तयार करण्यात असल्याची माहिती पालिकाच्या सूत्रांनी दिली आहे.
शहरातील इतर अंतर्गत रस्त्याप्रमाणेच महानगरपालिकेने 60 मीटरचा रस्ता वाढवला आहे. API corner ते केम्ब्रिज चौकापर्यंत असलेल्या मार्गामध्ये आलेली घरं आणि दुकानं पाडण्यात आली आहे. झालेल्या या कारवाईने नागरिकांना आपला व्यवसाय गमवावा लागलाय. गेल्या अनेक दशकांपासून त्यांचा उदरनिर्वाह या दुकानांवर अवलंबून होता. त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न लक्षात घेऊन महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी जालना रोडवरील जिल्हा रुग्णालयासमोर मनपाच्या मोकळ्या जागेवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्याचा निर्णय घेतला आहे. हे शॉपिंग कॉम्प्लेक्स 2 मजली इमारत असेल, ज्यामध्ये 60 दुकानं आणि एक बाग बांधण्याची योजना आहे. या ठिकाणी आधीच असलेली पुतळे पर्यायी ठिकाणं हलवण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी अंदाजपत्रक तयार केलं जात आहे, अशी माहिती नगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.